ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आपला भारत देश पूर्वीपासून कृषीप्रधान आहे. आजही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. परंतु आता होणाऱ्या अति रासायनिक खतांच्या आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता, उत्पादकता आणि पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय. तोच टाळण्यासाठी जास्तीत जास्त जैविक खतं आणि जैवनियंत्रकांचा वापर करावा असं आवाहन कृषी तज्ज्ञ करतात. आज आपण याच बाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे आधुनिक शेतीत जैविक खतं आणि जैव नियंत्रकांना संधी व आव्हाने. या विषयावर आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत डॉक्टर बाळासाहेब सावंत, कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत येणाऱ्या कर्जत येथील प्रादेशिक कृषी संशोधन केंद्रातील कनिष्ठ संशोधन सहाय्यक डॉक्टर हेमंत दत्तात्रय पवार. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर, चर्चेच्या सुरुवातीलाच आम्हाला आपल्याकडून जैविक खतं म्हणजे नेमकं काय हे जाणून घ्यायचंय.
जैविक खते म्हणजेच निसर्गतःच जमिनीमध्ये आढळणारे उपयुक्त सूक्ष्मजीव, की हे सूक्ष्मजीव मातीमध्ये नत्र, स्फुरद, पालाश तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा पुरवठा पिकांना सहजगत्या उपलब्ध होईल अशा स्वरूपात करतात. अशा खतांना आपण जैविक खते किंवा जीवाणू खते असे देखील संबोधतो.
म्हणजे जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपण जमिनीच्या आत असलेले सूक्ष्मद्रव्य म्हणजे पोषक घटक वापरतो असं म्हणायला हरकत नाहीये.
नक्कीच, नक्कीच.
सर, या जैविक खतांचे प्रकार कोणकोणते असतात?
जैविक खते प्रामुख्याने 5 गटात विभागलेले आहेत. त्यात पहिलं आहे नत्रस्थिर करणारे उपयुक्त सूक्ष्मजीव, त्यामध्ये रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, ॲसेटोबॅक्टर. दुसरा गट आहे स्फुरद विरघळविणारे सूक्ष्मजीव, ज्यामध्ये सुडोमोनास, बॅसिलस, मायकोरायझा, ॲस्परजिलस यांसारखे सूक्ष्मजीव येतात. तिसरा गट जो आहे त्यामध्ये पालाश विरघळविणारे किंवा वहन करणारे, यामध्ये देखील बॅसिलस, सुडोमोनास, मायकोरायझा आणि ॲस्परजिलसचा प्रामुख्याने अंतर्भाव होतो.
आणि चौथा गट जो आहे तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये, म्हणजे सुडोमोनास आणि बॅसिलस हे प्रामुख्याने महत्त्वाचं कार्य पार पडतात. आणि पाचवा जो गट आहे तो म्हणजे सेंद्रिय पदार्थांचे विघटन करणे. यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची जी बुरशी आहे ती प्रामुख्याने सेंद्रिय पदार्थांचं विघटन करते. त्याचबरोबर सुडोमोनास आणि बॅसिलस हे जीवाणूसुद्धा विघटनाचं कार्य पार पडतात. अशा प्रकारे 5 गटामध्ये वर्गीकरण केलं जातं.
जैविक खतं म्हणजे जमिनीतली उपयुक्त असे सूक्ष्मजीव, हे ऐकायला फार सोपं वाटतंय, पण आता आपण त्याचे 5 प्रकार सांगितले. अर्थात त्याच्या पद्धतीही विविध असतील वापराच्या.
नक्कीच.
जैविक खतं वापरण्याच्या पद्धती कोणत्या आहेत सर, सविस्तरपणे सांगा.
जैविक खतं वापरण्याच्या पद्धती ज्या आहेत, ज्यामध्ये पहिली पद्धत आहे बीज प्रक्रिया. या बीज प्रक्रिया आपण अशा जैविक खतांची करतो की जे सहजीवी पद्धतीने वाढतात. उदाहरणार्थ रायझोबियम हे कडधान्य पिकाच्या मुळांवर गाठी तयार करून त्यामध्ये नत्र स्थिर करण्याचं काम करतं. त्याचबरोबर काही पिकांवर येणारे जे रोगजंतू आहेत तर त्यांचं नियंत्रण करण्यासाठी ट्रायकोडर्मा नावाचं जे जैविक खत देखील आणि जैवनियंत्रक म्हणून देखील काम करतं. तर अशा दोन्ही यांची आपण वापरण्याची जी पद्धत आहे ती बीज प्रक्रिया करून जे जैविक खत आहे 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणं सोडून या पद्धतीने मात्रेत आपण वापरतो. त्याचबरोबर जैवनियंत्रकांमध्ये ट्रायकोडर्मा जी आहे ती 5 ग्रॅम प्रति किलो बियाणास चोळून आपण वापरतो. दुसरी पद्धत जी आहे ती म्हणजे आळवणी करणे. पिकं लागवड झाल्यानंतर पिकांमध्ये नत्राचं किंवा अन्नद्रव्यांचा पुरवठा करणे, त्याचबरोबर रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपण आळवणी पद्धतीने ही जैविक खते देऊ शकतो. तिसरी पद्धत जी आहे जी म्हणजे रोपांची मुळं बुडवून. यामध्ये प्रामुख्याने जी पुनर्लागवड करणारी जी पिकं आहेत तर पुनर्लागवड करणाऱ्या पिकांची मुळं आपण या जैविक खतांच्या द्रावणामध्ये बुडवून त्याची पुनर्लागवड केली जाते. त्याचबरोबर सेंद्रिय खतामध्ये मिसळून देखील आपल्याला ही खते वापरता येतात. 100 किलो सेंद्रिय खतामध्ये 5 किलो जैविक खत किंवा जैवनियंत्रके यांचा वापर करून आपण प्रक्षेत्रावर पसरून याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर पिकांवर येणारे रोग आणि त्यांना लागणारे अन्नद्रव्याची आवश्यकता यानुसार देखील आपण जैविक खतांचा फवारणी पद्धतीने देखील वापर करू शकतो.
आपण जैविक खतांच्या आता 3 वापराच्या पद्धती सांगितल्यात, पण सर खरंच ही जैविक खतं आपल्या पिकांना आणि जमिनीला फायदेशीर कितपत असतात?
जैविक खते हे मातीची गुणवत्ता वाढवतात, अन्नद्रव्यांची उपलब्धता करतात. तर मातीची गुणवत्ता वाढवताना ही जैविक खते मातीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं वाढ करतात. मातीतील उपयुक्त जे सूक्ष्मजीव आहेत त्यांची क्रियाशीलतेत वाढ करतात. पोषण द्रव्य प्रामुख्याने नत्र, स्फुरद यांचा पालाश यांचा पुरवठा करतात. त्याचबरोबर यांचा जो परिणाम जे आहे मातीची गुणवत्ता म्हणजे गुणधर्मामध्ये भौतिक गुणधर्म, रासायनिक गुणधर्म, जैविक गुणधर्म, हे जैविक गुणधर्म देखील मातीचे सुधारण्यामध्ये त्यांचं महत्त्वाचं कार्य पार पडतात. त्याचबरोबर या खतांचा वापर केल्यानंतर कोणत्याही प्रकारचं मातीचं प्रदूषण होत नाही, मातीची जलधारणा देखील जलधारण क्षमता देखील वाढवण्याचं कार्य करतं आणि यापासून जे मिळणारं उत्पादन जे आहे त्याची गुणवत्ता देखील चांगली असते. तर अशा प्रकारे जैविक खते मातीच्या विकासासाठी खूप फायदेशीर आहेत.
पाणी शोषून घेण्याची क्षमता वाढते मातीची आणि जमिनीचं प्रदूषण सुद्धा होत नाही. म्हणजे खरोखर जैविक खतं फायदेशीरच असावीत.
नक्कीच.
सर, आपण आम्हाला जैविक खतांची ओळख करून दिली. जैव नियंत्रक म्हणजे काय?
जैवनियंत्रके म्हणजे पिकांवरील येणारे जे रोग आहेत किंवा त्यांवर येणाऱ्या ज्या किडी आहेत त्यांचं नियंत्रण हे निसर्गतःच उपलब्ध असणारे उपयुक्त सूक्ष्मजीव आणि उपयुक्त कीटक यांचा वापर करून आपण नियंत्रण करतो. तर अशा उपयुक्त सूक्ष्मजीवांना आणि कीटकांना आपण जैविक नियंत्रके म्हणतो. यामध्ये प्रामुख्याने सुडोमोनास जीवाणू आहे, बॅसिलस जीवाणू आहे, ट्रायकोडर्मा बुरशी आहे, पॅसिलोमायसिस नावाची बुरशी आहे. तर हे जैविक उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत, ते जैवनियंत्रक म्हणून कार्य करतात. त्याचबरोबर क्रायसोपरला नावाचं कीटक आहे, लेडीबर्ड बीटल नावाचा भुंगा आहे, तर ट्रायकोग्रामा नावाचं एक कीटक आहे. ही कीटके जैवनियंत्रक म्हणून इतर किडींवर उपजीविका करतात. तर यांना सर्वांना आपण जैवनियंत्रके म्हणून संबोधतो.
अगदीच. आणि जैव नियंत्रक वापरण्याच्या पद्धती कोणकोणत्या आहेत?
जैवनियंत्रक वापरताना आपण त्यांच्या ज्या वाढीनुसार म्हणजे रोगकारक जंतूंसोबत ते स्पर्धा करतात. म्हणजे ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे, ही जलद गतीने वाढून पिकांच्या जलद गतीने वाढून अन्नद्रव्याचा साठा सहज शोषून घेते, जागा जास्तीत जास्त जागा व्यापते. परिणामी रोगकारक बुरशीला वाढीसाठी जागा उपलब्ध होत नाही, अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही, रोगकारक जंतू बुरशी मारली जाते. दुसरं जे आहे ते परजीवीकरण. तर यामध्ये प्रामुख्याने सूक्ष्मजीव जे आहेत, उपयुक्त सूक्ष्मजीव, ते रोगकारक बुरशीवर वाढून त्यातून अन्नद्रव्य शोषून घेतात आणि रोगकारक बुरशी मारली जाते. तिसरा प्रकार जो आहे प्रतिजैविकांची निर्मिती. तर यामध्ये ट्रायकोडर्मा बुरशी आहे, सुडोमोनास आहे, बॅसिलस आहे, स्ट्रेप्टोमायसिस आहेत. हे जे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत हे प्रतिजैविके निर्माण करतात आणि ते मातीमध्ये सोडले जातात आणि ही प्रतिजैविके रोगकारक बुरशीची वाढ थांबवतात आणि पिकांचं रोगांपासून संरक्षण करतात. तर अशा तीनही पद्धतीनुसार रोगकारक जंतूंची वाढ थांबवणे आणि जमिनीची प्रतिकार क्षमता वाढवणे अशा प्रकारे जैविक नियंत्रके मातीचं प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर काही उपयुक्त सूक्ष्म कीटक जे मी म्हटलं, लेडीबर्ड बीटल आहे, ट्रायकोग्रामा आहे, ह्यांना परभक्षी कीटक म्हणतो की जे किडींचं हानिकारक किडींच्यावर उपजीविका करून त्यांना नष्ट करतात आणि पिकांचं किडींपासून संरक्षण करतात. त्याचबरोबर काही उपयुक्त विषाणू देखील आहेत, ज्याला आपण न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस म्हणतो, की हे विषाणू देखील किडींवर रोग निर्मिती करून किडींना मारलं जातं. तर अशा पद्धतीने हे निसर्गातील उपयुक्त सूक्ष्मजीव आणि कीटके हे जैवनियंत्रक म्हणून कार्य करतात आणि पिकाचं कीड आणि रोगांपासून संरक्षण करतात. तर हे झालं त्यांचं वापरायच्या पद्धती आणि पिकांचं संरक्षण पद्धत. तर जैविक नियंत्रके आणि जैविक खते यांचे फायदेशीर मुद्देसुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेत की यामध्ये प्रामुख्याने मातीची गुणवत्ता सुधारणे, अन्नद्रव्याची उपलब्धता करणे, पर्यावरणाचा प्रदूषणापासून नियंत्रण करणे, त्यानंतर पोषणद्रव्य उपलब्ध करून देणे यांचा दीर्घकालीन परिणाम जाणवतो. परिणामी यांची वारंवारता जी वापरायची जी वारंवारता आहे ती कमी आहे. त्याचबरोबर की खतांवरील आणि औषधांवरील खर्चात देखील बचत करतात. तर हे सर्व त्यांचे फायदे आहेत.
आमची माती आमची माणसं.
दिलेल्या माहितीनुसार जैविक खतं ही जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपण वापरतो आणि जैव नियंत्रक ही पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा किडींचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर तो रोखण्यासाठी, टाळण्यासाठी वापरली जातात.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
सर, पिकाच्या कोणकोणत्या वाढीच्या अवस्थेत आणि कशा प्रकारे ही नियंत्रकं वापरावी?
पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे की बीज प्रक्रिया, ते बीज प्रक्रिया करताना जे पिकांवर येणारे जे रोग आहेत त्यांचं नियंत्रण करायचं असेल तर जैवनियंत्रकांमध्ये प्रामुख्याने ट्रायकोडर्माचा आपण वापर करतो. हा ट्रायकोडर्माचा वापर करताना बियाणांमार्फत पसरणारे रोग आणि मातीमार्फत येणारे रोपमर, मूळकूज या रोगांचं नियंत्रण करायचं असेल तर आपण या जैवनियंत्रकांची बीज प्रक्रिया करतो. प्रति किलोला आपण 5 ग्रॅम जैविक नियंत्रक वापरून त्याची बीज प्रक्रिया करणे. त्यानंतर रोपांची मुळं बुडवून या पद्धतीचा आपण वापर करू शकतो की ज्यामध्ये प्रामुख्याने जे पुनर्लागवड करणारी पिकं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ भाजीपाला पिकं काही, भात पीक यांची पुनर्लागवड करतो. तर अशा पिकांवर येणारे जे रोग आहेत या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपण रोपांची मुळं बुडवून त्याची बीज प्रक्रिया मुळं बुडून त्याची पुनर्लागवड करतो. तिसरं आहे आळवणी करणे किंवा जिरवणी करणे. तर पीक लागवड झाल्यानंतर पीक उभ्या असणाऱ्या अवस्थेत उभ्या असताना जर त्यावर कोणत्या प्रकारचा रोग आलेला असेल, मुळांवर रोग आलेला असेल तर आपण आळवणी किंवा जिरवणी पद्धतीचा वापर करतो. आणि जर पीक उभं असेल आणि जर फांद्यांवर पानांवर जर रोग आलेला असेल तर आपण ट्रायकोडर्मा, बॅसिलस, सुडोमोनास हे जी जैविक नियंत्रके आहेत यांचा फवारणी करून त्यावरील रोगाचं नियंत्रण करतो. त्यात बरोबर आपण सेंद्रिय पदार्थातून मिक्स शेतामध्ये पसरलं जातं. तर हे प्रामुख्याने पीक लागवडीपूर्वी शेताची मशागत करताना आपण प्रति 100 किलो सेंद्रिय खतामध्ये 5 किलो ट्रायकोडर्मा किंवा 5 किलो जैविक खते किंवा जैवनियंत्रके यांचा वापर करून ते मिक्स करून 1 एकर प्रक्षेत्रावर पसरलं तर आपल्याला त्या प्रक्षेत्रावर अन्नद्रव्याचा पुरवठा देखील होईल आणि त्यापासून येणाऱ्या जे जमिनीतून पसरणारे जे रोग आहेत त्यांचा प्रादुर्भाव देखील टाळता येतो. तर अशा पद्धतीने आपण त्यांचा जैविक खतांचा आणि नियंत्रकांचा दोन्ही यांचा आपण वापर करू शकतो.
अगदीच, म्हणजे पेरणी करण्यापूर्वीपासून पीक अगदी वाढीच्या अवस्थेत येईपर्यंत आपण विविध पद्धतीनं जैव नियंत्रकं वापरू शकतो आणि आपल्या पिकांचं संरक्षण करू शकतो.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
सर, एकंदरीत आपण जर पाहिलं म्हणजे मानवी आरोग्यावर सुद्धा आणि किंवा वनस्पतीच्या आरोग्यावर सुद्धा जेव्हा आपण नैसर्गिक उपाय करतो किंवा आयुर्वेदिक उपचार करतो तेव्हा त्याचा परिणाम हा फार उशिराने जाणवतो आणि त्याचा प्रभाव हा दीर्घकालीन असतो.
नक्कीच.
मग हे गणित आपण जैविक खतं आणि जैवनियंत्रकांबाबत कसं सांगाल?
आता जैविक खते आणि जैवनियंत्रके यांचं जर तुलना आपण रासायनिक पदार्थांबरोबर, रासायनिक खतांबरोबर किंवा औषधांबरोबर जर तुलना केली तर रासायनिक खते आणि रासायनिक औषधे हे त्वरित परिणाम देतात, परंतु त्यांचा दीर्घकाळ परिणाम मिळत नाही. त्या उलट जैविक खते आणि जैवनियंत्रकांचा विचार जर केला तर हे वापरल्यानंतर यांचा त्वरित तुम्हाला परिणाम दिसणार नाही, परंतु यांचा परिणाम हळूहळू वाढत जाऊन तो दीर्घकाळ टिकतो. कारण जैविक खते आणि जैविक नियंत्रके मुळात हे सजीव आहेत, यांच्यामध्ये पुनरुत्पादन करण्याची क्षमता आहे. ते एकदा शेतामध्ये आपण सोडले तर त्यांचं पुन्हा पुनरुत्पादन होऊन त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाते आणि ती वाढल्या कारणाने आपल्याला जो मिळणारा परिणाम आहे तो हळूहळू वाढत जाऊन दीर्घकाळ टिकतो. परिणामी रासायनिक खतांच्या तुलनेत जैविक खते हे कमी खर्चिक पडतात आणि जास्त काळ प्रभाव देणारे ठरतात. त्यामुळे आपल्याला शेतीमध्ये जैविक खतांचा वापर करणे हे फायदेशीर ठरते.
आपण आता सांगितलं की कमी खर्चिक अशा या दोन्ही पद्धती असतात आणि त्यांचा प्रभावही दीर्घकालीन असतो आणि चांगला प्रभाव मिळतो. पण साधारणतः जर आपण पाहिलं तर जिथे जास्त फायदा तिथे खर्चही तसाच जास्त असतो.
नक्कीच.
आणि आपण वारंवार शेतकरी बांधवांना असं सांगत असतो, आपल्याकडून आवाहन केलं जातं की जैविक खत आणि जैव तंत्रज्ञानाचा किंवा नियंत्रकांचा वापर आपण करायला हवा. पण मग ते खरंच शेतकऱ्यांना परवडणारं असतं का?
जैविक खतांचा वापर करणे हे शेतकऱ्यांना नक्कीच रासायनिक खताच्या तुलनेत जैविक खतांचा वापर करणं आणि जैवनियंत्रकाचा वापर करणं हे परवडणारं आहे. रसायनांच्या तुलनेत हे अगदी स्वस्त दरात मिळतात, कारण याचा वापरही आपल्याला एक वारंवारताही याची कमी करावी लागते, कारण याचा प्रभाव दीर्घकालीन आहे. परंतु जर अडचणींचा जर विचार केला आपण यामध्ये तर जैविक खतांचं उत्पादन करणं हे जास्त खर्चिक आहे, परंतु उत्पादित माल बाजारपेठेमध्ये एक संशोधन केंद्रांमध्ये जे काही उत्पादित तयार केलेली जी जैविक खते आहेत आणि जैविक नियंत्रके आहेत ही अगदी स्वस्त दराने मिळतात आणि त्यांचा वापर करून शेतीचं उत्पन्न वाढवू शकतो. आणि वापर हा वारंवार न करत वारंवार सतत वापर करावा लागत नसल्याकारणाने तुलनेनं रसायनांपेक्षा हे अगदी स्वस्त आहेत आणि याचा परिणाम देखील दीर्घकालीन आहे.
अगदी सर, आपण सांगितलं जसं सुरुवातीला की जैविक खतं हे यामुळे जमिनीमध्ये प्रदूषण होत नाही आणि आता आपण सांगितलं की रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या तुलनेत परवडणारी अशी ही पद्धती आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला यातून चांगलं उत्पादन मिळतं, म्हणजे पर्यायानं उत्पन्नसुद्धा तसंच चांगलं मिळतं. म्हणजे खरोखर ही परवडणारी आणि कमी खर्चिक अशी पद्धत म्हणावी लागेल. पण या दोन्ही पद्धतींमध्ये अडथळे काय येऊ शकतात?
प्रामुख्याने जैविक खते आणि जैवनियंत्रके यांचा वापर करताना जर अडचणींचा जर आपण विचार केला तर सर्वप्रथम म्हणजे उत्पादन आणि वितरणाच्या समस्या.
तर जैविक खतांचा जी जागरूकता आहे ती जागरूकता अजून ग्रामीण भागांपर्यंत पोहोचलेली नाही. शेतकऱ्यांना जैविक खते म्हणजे काय, ते वापरायचे कसे, त्यांचे फायदे काय आहेत, याबाबतचं ज्ञान तितकंसं जागरूकता आणि प्रचार आणि प्रसार झालेला नाही. त्यामुळे काय होतं की ग्रामीण भागांमध्ये जैविक खतांचा पुरवठाच होत नाही, कारण त्यांची मागणी नाही आहे तर पुरवठा नाही आहे. म्हणजे त्यामुळे वितरणामध्ये समस्या निर्माण झालेल्या आहेत की जेणेकरून आपण म्हणतो की ग्रामीण भागांमध्ये हे पोहोचलेलं नाही आहे. दुसरा आहे मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की त्याचं तांत्रिक ज्ञान नाही आहे. तांत्रिक ज्ञान नसल्याकारणाने शेतकरी वापरत नाही आहेत. तिसरा मुद्दा असा आहे की जैविक खते हे त्वरित परिणाम देत नाहीत. जसं रासायनिक खते त्वरित परिणाम देतात तसं जैविक खते त्वरित परिणाम देत नाही, जैवनियंत्रके त्वरित परिणाम देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा त्वरित परिणाम न मिळाल्यामुळे रासायनिककडे वळतो. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे जे जैविक खतं आणि जैवनियंत्रके बाजारात उपलब्ध आहेत त्यामध्ये काही प्रमाणामध्ये भेसळयुक्त उत्पादन देखील बाजारामध्ये विक्रीसाठी आढळलं जातं. तर अशा वेळेस शेतकऱ्यांची विश्वासार्हता जी आहे जैविक उत्पादनांकडे, घटकांकडे, ती फार कमी आहे. कारण भेसळयुक्त उत्पादन जर त्यांनी खरेदी केलं आणि त्यांना जर रिझल्ट मिळालेला नाही तर शेतकरी जैविक खतांकडून रासायनिक खतांकडे वळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कीड आणि रोगांची ओळख. जर योग्य प्रकारे कीड आणि रोगांची ओळख जर झाली तरच शेतकऱ्याला जैविक खत कोणतं वापरायचं आणि जैव नियंत्रक कोणतं वापरायचं. जर ते कीड आणि रोगांची ओळख नसेल तर चुकीचं जैविक नियंत्रक वापरलं गेलं जातं आणि उत्पादनावरील खर्च वाढतो. तर महत्त्वाचे मुद्दे असे आहेत अडचणींमध्ये की रोग आणि किडींची ओळख, त्याविषयी असलेलं तांत्रिक ज्ञान आणि त्याचा वापर कसं करायचा, तर हे महत्त्वाचे मुद्दे विचारात घेऊन शेतकऱ्यांनी अडचणी सहज सोडवणं सहज शक्य आहे.
हे महत्त्वाचे मुद्दे विचारात घ्यायचे म्हणजे शेतकरी बांधवांनी वैयक्तिक स्तरावर नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
शेतकरी बंधूंनी प्रामुख्याने जैविक खते आणि जैवनियंत्रके वापरताना त्यांनी आपलं योग्य निवड करणं, जैविक खतं आणि नियंत्रकांची योग्य निवड करणं, त्याची तपासणी आणि गुणवत्ता बघणं, म्हणजे तपासणी आणि गुणवत्ता तपासणे गरजेचं आहे. तिसरं म्हणजे त्याची साठवणूक कशी करायची या बाबतीत थोडंसं ज्ञान अवगत करून घेणं गरजेचं आहे. कारण योग्य निवड करताना मातीचा प्रकार, पिकाचा प्रकार, हवामानाची स्थिती यानुसार आपण जैविक नियंत्रके निवडणं गरजेचं आहे, जैविक खते निवडणं गरजेचं आहे. जर कडधान्यवर्गीय पीक असेल तर रायझोबियमची निवड करणं, जर बुरशीजन्य रोपमरसारखे रोग येत असतील तर ट्रायकोडर्माची निवड करणं, हे पिकाच्या प्रकारावरून आणि मातीच्या प्रकारावरून निवड करता येतं. दुसरा मुद्दा आहे की तपासणी आणि गुणवत्ता. तर गुणवत्ता म्हणजे काय, ती जे आपण जैविक खते आणि नियंत्रके निवडणार आहोत तर ते खरंच त्याची गुणवत्ता त्यांना दिलेल्या मानकानुसार ते प्रमाणित आहेत का. उदाहरणार्थ जर आपल्याला जैविक खतं घ्यायची असेल तर त्यामध्ये असणाऱ्या प्रति ग्रॅम असणारी पेशींची संख्या म्हणजे किंवा उपयुक्त जीवाणूंची संख्या ती 1 गुणिले 10चा 8वा घात इतकं एका ग्रॅममध्ये त्याचं प्रमाण असावं. जर जैवनियंत्रकाचा विचार केला तर 1 गुणिले 10चा 7वा घात इतकं त्यांची जीवाणूंची संख्या प्रति ग्रॅम जैविक खतांमध्ये आणि जैवनियंत्रकांमध्ये असणे गरजेचं आहे. त्यानंतर त्याचा वापर कसा करावा, म्हणजे मिश्रण करावं आणि मिश्रण कसं वापरावं, तर हे जैविक नियंत्रके किंवा खते वापरताना रासायनिक खतांसोबत किंवा रसायनांसोबत वापरू नये, कारण त्याची गुणवत्ता ढासळते. त्याचबरोबर जर जैविक घटक आपण वापरले असतील तर 7 ते 10 दिवसानंतर आपण रसायनांचा वापर केला गेला पाहिजे. त्याचबरोबर वापरताना पाण्याचं आणि हवामानाची स्थिती देखील तपासणं गरजेचं आहे, कारण जैविक खते किंवा जैव नियंत्रके हे जैविक घटक जेव्हा कार्यरत असतात की मातीमध्ये पुरेसा ओलावा असेल तर अशा वेळेस जैविक खते कार्यरत होतात. तर जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणे गरजेचं आहे. जास्त साठवलेलं पाणी असेल, साठलेलं पाणी असेल किंवा अति पाऊस पडत असेल तर अशा वेळेस याचा वापर टाळावा. त्यानंतर त्याची निगराणी करणं गरजेचं आहे आणि पुनरावलोकन करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जैविक खते वापरली आहेत, जैविक घटक वापरले आहेत, तर ते वापरल्यानंतर त्याची वारंवार शेतामध्ये प्रक्षेत्रामध्ये तपासणी करणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून त्याचं फायदे जे आपल्याला प्रक्षेत्रात दिसून येतात की नाही आहेत. जर दिसून येत असतील तर आपल्याला कळतं की बाबा ते फायदेशीर आहे. त्यानंतर त्याचे फायदे हळूहळू कमी व्हायला लागले की आपल्याला लक्षात येईल की बाबा त्याचा पुन्हा वापर करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने नियमित तपासणी आणि पुनरावलोकन करणं गरजेचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे रोग आणि किडींची ओळख, तर रोग आणि किडींची ओळख जर झाली तर आपल्याला जैवनियंत्रके ओळखता येतात आणि आपल्याला उत्पादनाचा खर्च टाळता येतो. चुकीची ओळख केली तर आपला खर्च वाढेल. तर ह्या गोष्टी विचारात घेऊन शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
सर, शेतकरी बांधवांसाठी याबाबत काही प्रशिक्षण वर्ग भरविले जातात का, किंवा याबाबत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त माहिती मिळावी यासाठी शासनाकडून काही प्रयत्न केले जात आहेत का?
शेतकरी बांधवांना जर याविषयी जर मार्गदर्शन हवे असेल तर आपल्या राज्यामध्ये कृषी विद्यापीठे आहेत, कृषी संशोधन केंद्र आहेत, कृषी विज्ञान केंद्र आहेत, यांसारखे संशोधन केंद्रांवरनं त्यांना नक्कीच मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा परिषद विभागाअंतर्गतसुद्धा पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान आहे, परंपरागत कृषी विकास योजना आहे, या शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना आहेत. या योजनांमार्फत देखील त्यांना प्रशिक्षणाचे कार्यक्रम घेतले जातात आणि या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमांमार्फत शेतकऱ्यांनी नक्कीच प्रशिक्षण घेऊन जैविक खते आणि उत्पादन, जैविक नियंत्रके यांविषयी माहिती आणि ज्ञान अवगत करून घेणं गरजेचं आहे.
या योजनांबाबत शेतकरी बांधवांना कुठून माहिती मिळू शकते?
महाराष्ट्र शासन जिल्हा परिषदेचं कृषी विभाग यांच्यामार्फत त्यांना योजनांच्या माहिती नक्कीच मिळू शकेल.
म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल आणि आपली आणखी शेती कशी बहरेल याबाबत अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे, संशोधन करणं फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
सर, आपण वारंवार आवाहन करता की शेतकऱ्यांनी जैविक खतं आणि जैव नियंत्रकांचा वापर जास्तीत जास्त करावा. याबाबत सध्या आपल्या विद्यापीठाकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून काही संशोधन सुरू आहे का, काही कार्यक्रम सुरू आहे का?
नक्कीच. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की नैसर्गिक शेती मिशन जे चालू आहे तर या मिशन अंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रम देखील मागील वर्षापासून सुरू आहेत. तर यामध्ये हे प्रशिक्षण वर्ग शेतकऱ्यांनी हजर राहून, उपस्थित राहून त्यामध्ये सेंद्रिय शेती कशा पद्धतीने केली जाते, त्यामध्ये जैविक घटकांचे फायदे काय आहेत, जैविक घटकांचे प्रामुख्याने जैविक खते, जैवनियंत्रके यांचं ओळख करून घेणं गरजेचं आहे, त्यांचे फायदे काय आहेत, त्यांचा वापर कसा केला जातो आणि घरच्या घरी आपल्याला त्याचं मोठ्या प्रमाणात निर्मिती करून आपल्या पुरता शेतीमध्ये वापरता कसं येईल याबाबतचं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. तर याबाबत शासनाच्या योजना आहेत, नैसर्गिक शेती मिशन योजना आहे, परंपरागत कृषी विकास योजना आहेत, या योजनांमार्फत देखील प्रशिक्षण घेतले जातात आणि शेतकऱ्यांना माहिती त्यांच्यामार्फत दिली जाते. त्याचबरोबर काही संशोधन देखील सुरू आहे. तर संशोधनात प्रामुख्याने स्थानिक हवामानाशी सुसंगत आणि स्थानिक मातीच्या प्रकारानुसार जैविक खतांची निर्मिती करणे आणि ती निर्मिती झाल्यानंतर प्रात्यक्षिकांद्वारे शेतकऱ्यांना त्याची माहिती अवगत करून देणे, तर या अनुषंगाने प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याचबरोबर शेतकरी जैविक शेतीकडे किंवा शाश्वत शेतीकडे वळल्यानंतर त्यातून जे मिळणारं जे उत्पादन आहे ते उत्पादन हे शाश्वत उत्पादन आहे, त्याला त्याचा दर चांगला असतो, गुणवत्ता चांगली असते, त्याला बाजारामध्ये किंमतही जास्त मिळते. तर या अनुषंगाने बाजारपेठांची निर्मिती होणे आवश्यक आहे आणि अशा सशक्त बाजारपेठा जर उपलब्ध झाल्या तर शेतकरी नक्कीच जैविक शेतीकडे वळेल आणि प्रोत्साहित होईल.
आता आलेलो आहोत आपण आपल्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे. सर, जाता जाता आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना काय संदेश द्याल?
शेतकरी बंधू आणि भगिनींना नक्कीच सांगेल की जैविक शेती किंवा शाश्वत शेती जर विचारात घेत असाल तर जैविक खते आणि जैवनियंत्रके यांना शाश्वत शेतीची गुरुकिल्ली मानून त्यांनी स्वीकारलं गेलं पाहिजे. आणि या अनुषंगानेच हे फायदेशीर का आहेत, तर जमिनीची सुपीकता टिकवणे, उत्पादन वाढवणे, तसेच पर्यावरणाचं संवर्धन करणे या तीनही महत्त्वाच्या गोष्टींसाठी जैविक खते आणि जैवनियंत्रके एक महत्त्वाची साधनं आहेत. आणि या साधनांविषयी योग्य मार्गदर्शन करून घेणे, योग्य प्रशिक्षण करून घेणे, जागरूकता ठेवणे आणि त्याचबरोबर त्याचं सहजगत्या शेतीमध्ये सुलभपणे वापर करणे, या त्रिसूत्रीचा जर वापर केला तर नक्कीच शाश्वत शेतीकडे शेतकरी प्रोत्साहित होतील आणि त्याचबरोबर त्यांचं आर्थिक आणि सामाजिक देखील बदल घडवून आणणे सहज शक्य आहे.
अगदीच, अगदीच. म्हणजेच आपलं उत्पादन वाढवण्यासाठी, मातीची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धन करण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात शेतकरी बांधवांनी जैविक खतं आणि जैव नियंत्रकांचा वापर आपल्या शेतीत करावा, असा महत्त्वपूर्ण संदेश आज आपल्याला सरांनी दिलेला आहे. सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं सखोल मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.